नवापूर राष्ट्रीय महामार्गावरील एपेक्स हॉटेल हो जवळ आज आयशर व मालट्रकची जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला या अपघातात धुळे जिल्ह्यातील रहिवासी योगेश राजेंद्र माळी राकेश अंकुश भील व सत्तावन्न वर्ष व आजेश हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत अपघातानंतर घटनास्थळावरून जाणारे अॅडव्होकेट अविनाश पाटील यांनी प्रसंगावधान राखत माणुसकीचे दर्शन घडवले त्यांनी जखमींना आपल्या खासगी वाहनातून तात्काळ नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले त्यांच्या या तत्परतेमुळे जखमींना वेळीच उपचार मिळू शकले या उल्लेखनीय कार्याची दखल घेत प्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ हो, उत्तम जाधव यांनी हो, अपघातग्रस्तांना मदत केल्याबद्दल अॅडव्होकेट अविनाश पाटील यांना पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस जाहीर करून त्यांचे कौतुक केले यावेळी वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करून वाहन चालवावे तसेच रस्त्यावरील सुरक्षिततेबाबत सजग रहावे असे आवाहनही जाधव यांनी केले रईश शेख विसरवाडी आज नवापूर सीमा तपासणी नाक्याला भेट देऊन परत येत असताना रस्त्यामध्ये मला हा अपघात झालेला दिसला याच्यामध्ये दोन वाहनं समोरासमोर टक्कर होऊन याच्यामध्ये दोन्ही वाहन चालक गाडीमध्ये अटकलेले दिसले त्याच्यामुळे आम्ही ताबडतोब पोलिसांना कॉन्टॅक्ट केला क्रेन आणि ॲम्ब्युलन्स यांना बोलवून क्रेनच्या मदतीने दोन्ही वाहन चालकांना सुखरूप बाहेर काढलेला आहे आणि त्यांना नवापूर हॉस्पिटलमध्ये नवापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती केलेलं आहे आणि डॉक्टर कांचन वसावे ते त्यांच्यावर आता उपचार करत आहेत आणि आजचा आमचा हा रस्ता सुरक्षा सप्ताह हा महिना चालू असून याच्यामध्ये रस्त्यावरचे अपघात कमी करण्यासाठी आम्ही विशेष मोहीम राबवत आहोत परंतु ही मोहीम राबवतानाच दुर्दैवाने हा ॲक्सिडेंट आम्हाला बघायला मिळाला आणि याच्यामध्ये आम्ही दोन्ही वाहन चालकांचे प्राण वाचू शकलो ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे वाहन चालकांना मी खरोखर आवाहन करेल की रस्त्यावर चालताना आपण स्पीड दारू पिऊन गाडी चालवणे बेल्ट न लावणे हेल्मेट न घालणे या गोष्टीचा वापर केल्यास आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अपघात नक्कीच कमी व्हायला मदत होईल आपल्या माध्यमा आपल्या माध्यमानुसार माध्यमातर्फे मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की रस्त्यावर आपल्या ड्रायविंग करताना आपल्या जीवाची काळजी घ्यावी व नंदुरबार जिल्हा अपघातमुक्त करण्यासाठी शासनास सहकार्य करा पवार शिरपूर आणि आमचे जाधव साहेबांनी जे सांगितलं आता त्याच गोष्टीला मी पण सहमत आहे त्यांच्या सगळ्या गोष्टींना दुर्दैवाने या गोष्टी ज्या घडत असतात ह्या आपल्या काही छोट्याशा चुकीमुळे घडत असतात म्हणून साहेबांनी सीट बेल्ट या काही गोष्टी आहेत वाहन दारू न चालवणे या सगळ्या गोष्टींच्या ज्या तात्पुरत्या ज्या आहेत या सगळ्या ड्रायव्हरांनी जर काळजी घेतली तर हे सगळ्या गोष्टी करणार आहेत आणि आज सगळे लोक इथं उपस्थित झाले लवकरात लवकर सेवा मिळाली साहेब स्वतः आले उपस्थित जागेवर आले दोघी वाहन आमदार त्यांनी बाहेर काढलं आणि तत्काळ अँब्युलन्सनं त्यांना सिव्हिलला पाठवलं म्हणून आज त्यांचे दोघींचे प्राण वाचवले त्यांच्या प्राणामागे त्यांचा परिवाराचा दोन जीव वाचले याच्यात खूप मी साहेबांचा अभिमान आणि त्यांच्या टीमचा पण मी धन्यवाद करतो की सगळ्यात मी चांगलं काम केलं आणि त्या स्थानिक लोकांनी मी खूप मदत केली ते खूप गर्वाची गोष्ट असते नंतर कोणी कोणासाठी उभं राहत असतो आणि आज हे रोडावर सगळे अनोळखी व्यक्तींनी मदत केली मला आनंद आहे माझ्या या महाराष्ट्राचा धन्यवाद update